आज डिस्कस करूया लॅक्झेटिव्स, अर्थात पोट साफ व्हायची औषधं. चांगली, वाईट का भयानक? Welcome back to तुमच्या आवडत्या पोटशास्त्राचा शो, जिथे आपण कॉन्स्टिपेशनच्या संकटावर हसत हसवत चर्चा करतो. आणि आज आपण जातोय थेट जिथं फार लोक जायला घाबरतात, अर्थात लॅक्सेटिव्हच्या जगात. हो, जेव्हा गोष्टी अडकतात तेव्हा आपण फार्मसीमध्ये उभं राहून विचार करतो, हे घेऊ का? यानी फार जोरात तर लागणार नाही ना? अ, उद्या मी पूर्ण वेळ बाथरूममध्ये तर बसून राहणार नाही ना? घाबरू नका माझ्या अडकलेल्या मित्रांनो, आज आपण या लॅक्झेटिव्हच्या दुनियेतलं चांगलं, वाईट आणि अगदी भयानक असं सगळं गुपित उघडं करणार आहोत. सुरुवात करूया चांगल्यापासून. हे आहेत सौम्य लॅक्झेटिव्ह. नियमित आणि अतिपरिणाम न करताही ते काम करतात. जे फायबर आणि हायड्रेशन याच्याबद्दल आपण इतक्या एपिसोड्समध्ये बोलत आहोत, त्याच फायबरचे हे सप्लिमेंट्स असतात. अर्थात फायझेलियम नावाचा एक पदार्थ किंवा मिथाईल सेल्युलोज नावाचा पदार्थ ह्याच्यापासून हे बनवले जातं. ज्या लोकांना क्रॉनिक कॉन्स्टिपेशन असतं त्यांच्यासाठी हे उपयोगाचे असतं. हे पोटात त्रास न देता पोटाची व्यवस्थित साफसफाई करतात. दुसरे लॅक्झेटिव्ह असतात त्याला म्हणतात ऑस्मॉटिक लॅक्झेटिव्ह. उदाहरणार्थ पॉलिइथिलिन ग्लायकॉल किंवा मॅग्नेशियम सायट्रेट. ह्या लॅक्झेटिव्ह बरोबर पाणी प्यायलं की आपल्या डायजेशनमध्ये सुसूत्रता येते आणि यांचं काम म्हणजे आरामात आणि नेमकं. तिसरे लॅक्झेटिव्हना स्टूल सॉफ्टनर्स म्हणतात किंवा पचनासाठीचे कंडिशनर्स. अर्थात डल्कोलॅक्स हे युजली ऑपरेशन नंतर, प्रेग्नन्सीमध्ये किंवा जेव्हा थोडीशीच पोट साफ व्हायला गरज असते तेव्हा वापरले जातात. आणि आता बोलूया त्या लॅक्झेटिव्ह बद्दल जे काम करतात पण कधी कधी जास्तही परिणाम करतात. अर्थात स्टिम्युलंट लॅक्झेटिव्ह. बिसाकोडिल, सेन्ना हे स्टिम्युलंट लॅक्झेटिव्ह आहे. हे पोटाला जोरदार झटका देतात आणि त्याची प्रतिक्रिया अशी होते की पेट्रोल बॉम्ब सारखा इफेक्ट येतो, एकदम धडाक्कन मोशन होऊन जाते. त्यामुळे ह्यांचा नियमित वापर रेकमेंडेड नाही. यांच्या नियमित वापरामुळे पोटात कळ करून वेदनाही होऊ शकते. सलाईन लॅक्झेटिव्ह हे असेच एक अग्रेसिव्ह लॅक्झेटिव्ह आहे. अर्थात मॅग्नेशियम हायड्रॉक्साईड किंवा मिल्क ऑफ मॅग्नेशिया हे पोटामध्ये पाणी खेचतात आणि कधी कधी ते जास्तच पाणी खेचतात. त्याच्यामुळे किडनीच्या पेशंट्सनी हे बिलकुल वापरायचं नाही. आणि आता आली आहे वेळ भयानक लॅक्झेटिव्हची. कॉशन, बीवेअर असा बोर्ड लावायला लागेल. फेमस कॅस्टर ऑइल, अगदी जुनं आणि अजिबात भरोसा न करावं असं हे लॅक्झेटिव्ह आहे. याचा परिणाम प्रभावी आहे पण पेशंटच्या तोंडाला मात्र फेस सुटतो बरं का. अतिशय परिणामकारक असे दुसऱ्या लॅक्झेटिव्हमध्ये एनिमा किंवा सपोजिटरीज आपण म्हणता येईल. अर्थात ग्लिसरीन सपोजिटरीज किंवा पीजी एनिमास ह्यांचा परिणामही इमिजिएट आणि डायरेक्ट असतो. परंतु सगळ्या लॅक्झेटिव्हमध्ये एक काळजी घेणं गरजेचं असतं, कारण त्यांचा अतिवापर केला तर सवय लागायची शक्यता असते. मग ठरवूया लॅक्झेटिव्हच्या वापरासाठी चार नियम. एक, नेहमी माइल्ड लॅक्झेटिव्हनी सुरुवात करा, प्रेफरेबली फायबर किंवा ऑस्मोटिक लॅक्झेटिव्ह. लॅक्झेटिव्ह सोबत पाणी भरपूर प्या, कारण लॅक्झेटिव्हमध्ये पाणी हे त्यांच्या फ्युएलसारखं काम करतं. स्टिम्युलंट लॅक्झेटिव्ह फक्त आवश्यक असतील तर घ्या. तुम्हाला जर सतत लॅक्झेटिव्ह लागत असतील ना, तर तुमच्या डॉक्टरांशी बोला. मला वाटतं तुम्हाला आता चांगले, वाईट आणि भयानक हे सगळे लॅक्झेटिव्ह व्यवस्थित कळले असते. कॉन्स्टिपेशन हे काही फक्त खाण्यापिण्याचं कारण नाही, कधी कधी मेंदू तुमच्या पोटाशी खेळतो. तर आपण पुढच्या एपिसोडमध्ये बघूया माइंड ओव्हर मॅटर, अर्थात टेन्शन आणि चिंतेचा आपल्या डायजेशनवर कसा परिणाम होतो. तोपर्यंत पाणी प्या, फायबर खा आणि तणावमुक्त जगा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तुमच्याकडे काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.